स्वयंसहाय्यता बचत गटांना सर्व सहकार्य करणार, बँक ऑफ इंडियाचे महाव्यवस्थापक सुब्रत कुमार रॉय यांचे आश्वासन. स्वयंसहाय्यता बचत गटाच्या व्यवसाय वृद्धीसाठी बँक ऑफ इंडिया सदैव तत्पर आहे. स्वयंसहाय्यता बचत गटातील महिलांच्या अडचणी सोडवून त्यांना सर्व सहकार्य केले जाईल, असे आश्वासन महाव्यवस्थापक सुब्रत कुमार रॉय यांनी दिले. किसान संपर्क अभियान अंतर्गत बँक ऑफ इंडियातर्फे स्वयंसहाय्यता बचत गटाचा गौरव समारंभ नुकताच झाला. अलिबाग येथे झालेल्या कार्यक्रमास बँकेचे विभागीय व्यवस्थापक मुकेश कुमार, उपविभागीय व्यवस्थापक जॉन लोबो, उमेदच्या जिल्हा व्यवस्थापक सुजाता पाटील, महिला आर्थिक विकास महामंडळाचे अधिकारी मंगेश सूर्यवंशी, जिल्हा अग्रणी बँक प्रबंधक विजयकुमार कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते. आनंद जोशी, Sanwad Marathi live, Shrivardhan.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.